खाते वाटपानंतर आज मंत्रालयात अर्थ विभागाची पहिली बैठक, नवीन काही योजना आणि घोषणा होण्याची शक्यता. नव्या मंत्र्यांना दालनांचं वाटप. मंगल प्रभात लोढा, पंकजा मुंडे, गुलाबराव पाटील यांचा दालन मंत्रालयाच्या मुख्य इमारतीत, तर बावनकुळे, विखे पाटील आणि गिरीश महाजन यांचा दालना विस्तारित इमारतीत. शिवेंद्र राजेंना मंत्रालयातील चर्चेत असलेल्या सहाशे दोन क्रमांकाच्या दालनाची स्वीकार्यता, शिवेंद्र राजे हे दालन स्वीकारणार का याची उत्सुकता. प्रताप सरनाईक आज मंत्रिपदाचा पदभार स्वीकारणार. प्रताप सरनाईकांवर परिवहन वाहतूक खात्याची जबाबदारी. जळगाव जिल्ह्यात पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच, इच्छुक महानतारांकडून इच्छाही व्यक्त केली आहे. संजय सावकारे आणि गुलाबराव पाटील देखील इच्छुक असल्यामुळे रस्सीखेच. मंत्री उदय सामंत यांनी बीडच्या मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील सावंतपर भेट घेतली. हत्या प्रकरणातील मास्टरमाइंडपर्यंत पोहोचणार, कठोरात कठोर कारवाई करणार, सावंत यांच्याकडून आश्वासन. देशमुख यांच्या हत्या प्रकरणात राजकारणात आणू नका, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य. देशमुख यांच्या हत्येत कोणाचाही हात असो, कारवाई झालीच पाहिजे, शिरसाट यांचा भूमिका. पोलिसांकडूनच सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, राहुल गांधींचं मोठं वक्तव्य. सोमनाथ सूर्यवंशी दलित असेल ना त्याची हत्या आर एस एसच्या विचारधारा संविधान संपवणारी, राहुल गांधींची टीका. परभणी आणि बीड प्रकरणात सत्य लपवण्याचा प्रयत्न, प्रणिती शिंदे यांचा आरोप. आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, प्रणिती शिंदे यांचं वक्तव्य. उदय सामंत आज परभणीला जाणार, सूर्यवंशी कुटुंबियांशी भेट घेणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.